नमस्कार मैत्रिणींनो, मॅडम थायरॉईडची गोळी बंद करू का? मॅडम आता रिपोर्ट खूप नॉर्मल आलेले आहेत, मग थायरॉईड गोळी थायरॉईडची गोळी घेण्याची काय गरज आहे? थायरॉईडची गोळी अजून किती दिवस घ्यावे लागेल? माझी थायरॉईडची व्हॅल्यू अशी कमी जास्त होते, मग मी काय करू? असे असंख्य प्रश्न असतात पेशंटच्या मनात, स्पेशली स्त्रियांच्या मनात थायरॉईडच्या बाबतीत. आज त्यांचे उत्तर शोधूया. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi डॉक्टर Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. थायरॉईड हा दिवसेंदिवस गहन प्रश्न होत चाललेला आहे स्त्रियांच्या आयुष्यातील. स्त्रियांच्या आयुष्यात हॉर्मोनल इम्बॅलन्सचे वेगवेगळे टप्पे असतात. म्हणजे स्त्री जन्मापासून ती गर्भावस्थेत असेल तेव्हापासूनच या विशिष्ट ग्रंथीच्या जे काही स्त्रवण्याची क्रिया असते किंवा ग्रंथनिर्मितीची क्रिया असते ही योग्य रीतीने झाली आहे की नाही याच्यावर पुढच्या भरपूर म्हणजे पुढचं सगळं आयुष्याचं पूर्ण थायरॉईड ग्लँडचं फंक्शन सुरू असतं. म्हणजे की स्त्री जेव्हा वयात येते म्हणजे प्युबर्टी, जेव्हा तिला मासिक पाळी पहिल्यांदा येते, जेव्हा ती स्वतः आई होणार असते म्हणजे ती गर्भावस्था, आणि त्याच्यानंतर जी असते ती मेनोपॉज म्हणजे पाळी जाण्याची अवस्था. ह्या स्पेशली तीन चार अवस्था असतात ज्यामध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स हे खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतं आणि त्यामुळे जी काही व्हॅल्यू चेंज होते तुमच्या थायरॉईड ग्लँडचं जे फंक्शन होतं ते कुठेतरी कमी जास्त व्हायला लागतं आणि मग सुरू होतात थायरॉईडच्या गोळ्या आणि मग त्या पेशंटचा सुरू होतो प्रवास आणि मनामध्ये सततची चिंता. यासाठी अनेक कारणं असतात. म्हणजे या जेव्हा तुम्हाला थायरॉईडची गोळी लागते तर ती कुठल्या कारणावरून लागते हे सगळ्यात आधी जाणून घेणं गरजेचं. म्हणजे तुम्हाला जन्मताच थायरॉईड ग्लँड आहे की नाही, जन्मताच तिचं फंक्शन नीट होतंय की नाही, हा झाला पहिला मुद्दा. कारण हा थोडा क्रिटिकल असल्यामुळे आपण त्याबद्दल फारसं बोलणार नाहीत, कारण त्याला एंडोक्रायनॉलॉजिस्टचेच मतं घ्यावे लागतील. अजून एकदा पुन्हा सांगते आवर्जून, थायरॉईडची गोळी जेव्हाही बंद कराल तेव्हा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बंद करा, मनाने कधीही बंद करू नका. मी आता घेतच नाही, मला काही त्रासच नाही, मला गरजच नाही. कारण तुमचं कारण काय आहे हे तुम्ही जाणून घेतलं आहे का? तुमचं कारण तुम्ही जाणून घेतलं असेल तर तुम्हाला ती गोळी बंद करण्याचा हक्क आहे किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्याचा, तब्येतीचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. परंतु जर तुम्हाला तुमचं कारण माहिती नसेल थायरॉईड गोळी घेण्याचं तर अजिबात मनाने गोळी बंद करू नका. आयुर्वेदशास्त्राचा जर विचार करायचा झाला तर जे काही मिड एज असतं म्हणजे पंधरा वीस वर्षापासून ते चाळीस वर्षापर्यंतचे जे काही थायरॉईडचे पेशंट्स असतात त्यांची आपण टप्प्याटप्प्याने कमी करू शकतो, कारणं जाणून घेऊन आणि ती कारणं बंद करून. परंतु ती कारणं जी आहे तीसुद्धा तेवढ्याच ठोस पद्धतीने तुम्ही ते पथ्य पाळणं गरजेचं असतं. म्हणजे उदाहरण घ्या, सगळ्यात पहिले मी जे कारण सांगितलं की जन्मतःच बघणं गरजेचं आहे, हे सगळ्यात मोठं रिझन झालं. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्हाला मासिक पाळी येत नाही लवकर तेव्हा आपण आवर्जून थायरॉईडची टेस्ट करायला सांगतो की त्यामध्ये काही गफलत आहे, कमी जास्त आहे म्हणून तर तुम्हाला थायरॉईडचा प्रॉब्लेम होत नाही आहे ना, किंवा म्हणून तर तुम्हाला थायरॉईडचं थायरॉईडची गोळी घ्यावी लागत नाही आहे किंवा पाळी येत नाही आहे म्हणून तुम्हाला त्याचा परिणाम दिसत तर नाही आहे ना, हे बघावं लागतं. म्हणजे थायरॉईडची गोळी जेव्हा तुम्ही घेता, जेव्हा तुमची पाळी कमी जास्त होते किंवा येत नाही, उशिरा येते, तेव्हा सर्वात अगोदर तुम्ही थायरॉईडची तपासणी करणं गरजेचं आहे. त्यावरून तुमच्या गोळीची निश्चिती होते. दुसरं असतं जेव्हा तुम्ही इन्फर्टिलिटी असते, जेव्हा तुम्ही आई होऊ शकत नाही, म्हणजे आई होण्यासाठी विलंब होतो. इन्फर्टिलिटीच्या केसमध्ये बघावं लागतं की थायरॉईडच्या हॉर्मोन्सच्या डिस्फंक्शनिंगमुळे आपल्यामध्ये आई जे काही हॉर्मोन्स योग्यरीतीने स्त्रवित होऊन त्यांचे कार्य व्यवस्थित होणं गरजेचे ते होतात की नाही हे पाहणं. जर ते व्यवस्थित होत नसतील तर आपल्याला थायरॉईडची टॅबलेट घेऊन किंवा थायरॉईडचे थायरॉईडवर डिपेंडन्सी करून आपल्याला प्रेग्नन्सीचा निर्णय घ्यावा लागतो. त्यानंतर पुढची अवस्था येते प्रेग्नन्सीमध्ये. प्रेग्नन्सीमध्ये अंगावर वाढत जाणारी सूज किंवा वाढत जाणारा बी पी किंवा जे काही आपण तिसऱ्या महिन्यामध्ये सगळे तुमचे चेकअप करतो त्याच्यामध्ये जर का थायरॉईडची जर तुमची व्हॅल्यू कमी जास्त आढळली किंवा जर सातव्या आठव्या महिन्यामध्ये आढळली कमी जास्त, तर आपल्याला हे थायरॉईडची टॅबलेट सुरू करता येते. याच्यामध्ये प्रत्येकाला एकसारखी टॅबलेट नसते. याच्यामध्ये हायपो आणि हायपर असे दोन प्रकार असतात. म्हणजे थायरॉईड ग्लँड जी काही अंतस्त्राव स्त्रवत असते ती एक तर खूप कमी प्रमाणात स्त्रवतात किंवा अतिप्रमाणात स्त्रवतात. हे नॉर्मल स्त्रवणं गरजेचं आहे, त्यांचं नॉर्मल फंक्शन होणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो की थायरॉईड तुमच्या शरीरात थायरॉईड ग्लँडचं काम आहे जे हे का बिघडलेलं आहे. एखाद वेळेस जर तुमचा तुम्हाला खूप अतिप्रमाणात जर स्ट्रेस आलेला आहे किंवा या स्ट्रेसमुळे तुमचं जे काही थायरॉईडचं फंक्शन आहे ते बिघडलेलं आहे, म्हणजे तुम्ही अचानक जेवण सोडून दिलेलं आहे, तुम्ही पंधरा दिवस वीस दिवस स्वतःकडे काही लक्ष निरन्न राहिलेला आहात किंवा तुम्ही कुठलेही पथ्य पाळलेले नाहात त्याच्या नाही आहात, हे दोन्ही बघणं गरजेचं आहे. तुम्ही निरन्न राहणंही योग्य नाही आणि तुम्ही खूप अतिप्रमाणात खाणंही योग्य नाही. या दोन्ही गोष्टींचासुद्धा थायरॉईड ग्लँडवरती खूप परिणाम दिसून येतो. त्याच्या पुढचा मुद्दा आहे की ऑटो इम्युन डिसीज, म्हणजे तुमच्या शरीरातल्या काही ह्या ज्या ग्लँड्स आहेत काही अशा सेल्स बनतात तुमच्या शरीरात ज्या तुमच्या शरीराच्या विरोधात जातात. म्हणजे तसं वास्तविक पाहायला गेलं तर थायरॉईड ग्लँडचं काम नियमित होणं गरजेचं आहे, परंतु ते होत नाही. मग का हे होत नाही? तर तुमच्या शरीरात काही अशा सेल्स निर्माण झाल्या त्या थायरॉईड ग्लँडला नीट काम करू देत नाही आहेत, त्यांचं काम बिघडत चाललेलं आहे. मग हे काम का बिघडत चाललेलं आहे हेही बघणं गरजेचं आहे. ऑटो इम्युन डिसीज किंवा जे काही थायरॉईडचे जर साधे साधे कारणं असतील ना, तर ते तुम्ही आरामात तुमचे लाईफस्टाईल फॉलो करून, एक आयुर्वेदिक जीवनशैली फॉलो करून तुम्ही तो डोस कमी करू शकता. गरज वेळेप्रसंगी बंद पण करू शकता, परंतु तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच. आजकाल बरेच व्हिडिओज येतात, बऱ्याच ठिकाणी जाहिराती येतात की असं असं करा, ही ही वनस्पती घ्या, हे हे फॉलो करा आणि तुमचे थायरॉईडची गोळी बंद करा. अशा गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवायचा आहे तुम्हाला, तुम्ही त्या पद्धतीने लाईफ मॅनेजमेंट करा, स्ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी त्या गोष्टींचा आधार घ्या, ती ते जे एक्सरसाइज सांगतात ती एक्सरसाइज करा, परंतु टोटली डिपेंडंट राहून स्वतःची गोळी मनाने बंद करू नका. कारण एकदा तुम्ही बंद केली, थायरॉईडचा डोस नॉर्मल झाला, जर पुन्हा त्याचा रिकरन्स झाला, तुम्ही पुन्हा करताय, असं जर वारंवार वारंवार होत गेलं तर त्याचा कुठेतरी तुमच्या मेंटल हेल्थवर परिणाम होतो आणि या मानसिक तुमच्या आरोग्यावर परिणाम झाल्यामुळे स्ट्रेस जास्त वाढतो. मग पहिले जर तुम्हाला पन्नासची गोळी असेल तर पुन्हा कदाचित शंभरची लागू शकते. का? कारण खूप प्रयत्न करून तुम्ही ते रेग्युलर ट्रॅकवर आणलेलं असतं आणि परत ते डीपमध्ये जातं. हा स्ट्रेस खूप जास्त असतो. मग हा स्ट्रेस वाढल्यामुळे काय होतं, थायरॉईडचं फंक्शन पण बिघडतं आणि गोळी पहिल्यापेक्षा जास्त पॉवरची तुम्हाला लागते. मग ह्या जर या गोष्टींचा तुम्हाला उपयोग करून घ्यायचा आहे की जे काही सांगतात, आश्वासनं देतात की आम्ही थायरॉईडची गोळी बंद करू, हे करू, ते करू, त्यावरती उघड्या डोळ्यांनी विश्वास ठेवा, तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने विश्वास ठेवा. तुमच्या डॉक्टरांना न विचारता कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा लाईफस्टाईल फॉलो करू नका, कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा प्रोडक्ट्स घेऊ नका. तुम्हाला तुमची नियमित जर थायरॉईडची गोळी बंद करायची असेल, म्हणजे माझा अनुभव सांगते मी, पेशंटच्या थायरॉईडच्या गोळ्या एकदम तर आश्वासन अजिबात देत नाही की मी बंद करूनच दाखवेल म्हणून, कारण त्याच्यासाठी पेशंटची विशिष्ट कंडिशन गरजेची असते की कोणत्या अवस्थेमध्ये आपण ते बंद करू शकतो. मग कोणत्या अवस्थेमध्ये बंद करायची आहे तर, तर दर तीन तीन महिन्याला तुमचा डोस मॉनिटर करणं गरजेचं आहे. एखाद वेळेस होऊ शकतो, एखाद वेळेस जर पेशंट आपल्याला सांगतोय परंतु तिने जर स्ट्रेस घ्यायचं सोडलं नाही किंवा तिने पथ्यामध्ये विशिष्ट गोष्टी पाळल्या नाही तर तिला ती गोळी कदाचित वाढू पण शकते मेडिसिन्स असताना सुद्धा. असं कधीही नसतं रिप्लेसमेंट की तुम्ही ही थायरॉईडसाठी आयुर्वेदिक गोळी घ्या आणि ही हा दुसरा मॉलिक्यूल घ्या विशिष्ट प्रकारचा किंवा वनस्पती ओरिजिनचा किंवा आयुर्वेदिक ओरिजिनचा आणि तुमची गोळी हमखास आणि पूर्णतःच बंद होईल. हे बरेचदा खोटे दावे दिले जातात. परंतु योग्य अशा डॉक्टरकडून सल्ला घ्या आणि अशी जी काही तुम्हाला टॅबलेट सुरू ठेवून तुमची मेन टॅबलेट बंद केल्या जाते ती जर केली असताना तुमच्या सदसद विवेक बुद्धीचा वापर करून तीन तीन महिन्याला तुमची नियमितपणे थायरॉईडची तपासणी करा. जर तुम्हाला फरक पडत असेल तर तुम्ही त्या वाटेने जायला हरकत नाही, पण जर तुम्हाला फरक पडत नसेल, तुम्हाला जर सिम्पटम्स रिकरंट होत असतील आणि तुम्हाला जर त्रास वाढत असेल तर एकदा विचार करा आणि जागरूक होऊन तुमच्या जवळच्या डॉक्टरांना किंवा तुमच्या रेग्युलर डॉक्टरांना ज्यांनी तुमची थायरॉईडची गोळी सुरू केली आहे त्यांच्या सल्ल्याने परत तुम्ही तपासण्या करून व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या, हलगर्जीपणा करू नका. त्याच्यानंतर प्रश्न येतो मेनोपॉजच्या वेळेस पण. मेनोपॉजच्या वेळेस तुमचे जे काही हॉर्मोनल इम्बॅलन्स होत असतं, पाळी जेव्हा जात असते तेव्हासुद्धा आपल्याला थायरॉईड थोडंसं वाढलेलं आढळतं. तर मग या जेव्हा हे कमी जास्त होतात थायरॉईडच्या रेंज तेव्हा तुम्हाला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन विशिष्ट त्या फेजपुरता तुम्हाला टॅबलेट्स घेऊन नंतर तुम्ही ते कमी करू शकता. एकदम बंद क किंवा मग पाळी सुरू होण्याच्या आधी लागली आणि पाळी बंद झाल्यावर आता मला काही त्रास होणार नाही म्हणून गोळी बंद करणं हे हिताचं नाही, हे नक्की जाणून घ्या. जर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात आल्या असतील तर त्या फॉलो नक्की करा, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण तुमच्या आयुष्यात तुम्ही त्याची मांडणी करणं गरजेचं आहे, सजगपणे त्या बाबतीत जागरूक होणं गरजेचं आहे.
थायरॉईडची गोळी बंद करण्यासाठी विशिष्ट असे खूप सारे इफर्ट्स नाही करावे लागत, त्याच्यासाठी फक्त हा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे आणि तुमची जीवनशैली बदलावी लागते. तुमची जीवनशैली बदलल्यानंतर तुम्हाला योग्य तो रिझल्ट येतो. आता आयुर्वेदशास्त्राबद्दल बोलूया की आयुर्वेदशास्त्रामध्ये थायरॉईडची गोळी बंद करता येते का? तर आयुर्वेदशास्त्रानुसार जर तुम्हाला थायरॉईडवर थायरॉईडच्या टॅबलेटवर डिपेंड राहायचं नसेल तर तुम्हाला नियमितपणे पंचकर्म करावं लागतं, सीझनल पंचकर्म करावं लागतं, तुम्हाला पथ्य देखील पाळावे लागतात आणि तुम्हाला ज्या तुमचे आयुर्वेदिक डॉक्टर सांगतील ते सगळे नीती आणि नियम पाळावे लागतात. म्हणजे अगदी स्ट्रेसपासून ते पुढच्या सगळ्या गोष्टींपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी पाळाव्या लागतात. जेव्हा तुम्हाला थायरॉईडची गोळी सुरू होते तेव्हा कुठले कारणं आहेत आणि जेव्हा तुमची थायरॉईडची गोळी तुम्हाला बंद करायची आहे तेव्हा तुम्ही ते कारणं किती दूर केलेत या सगळ्या गोष्टींवरती थायरॉईडची गोळी बंद करणं आपण बघतो. आणि या गोष्टींवर अवलंबून असतं की तुम्ही तुमची थायरॉईडची गोळी कधी बंद कराल, कशी बंद कराल. जेव्हा आयुर्वेदशास्त्राचा विचार येतो तेव्हा ऋतूनुसार जेव्हा आपण पंचकर्म सांगतो तेव्हा उन्हाळ्यात वमन, हिवाळ्यामध्ये विरेचन आणि पावसाळ्यात बस्ती या सगळ्या गोष्टी तुम्ही नि नियमाप्रमाणे पाळल्या केलं आणि त्यानंतरही जे तुमचे डॉक्टर सांगतात ते पथ्य जर तुम्ही पाळले आणि प्रत्येक पंचकर्म करण्या अगोदर आणि नंतर जर तुम्ही थायरॉईडची व्हॅल्यू तुमची मोजली, काउंट केली आणि त्यानुसार गोळी कमी केली तर ती योग्य पद्धतीने बंद होऊ शकते, कमी होऊ शकते. परंतु ती बंद झाल्यानंतरसुद्धा वर्षाला एकदा, सहा महिन्याला एकदा तुम्ही जेव्हा आजारी पडाल तेव्हा तुमच्या विशिष्ट ह्या तपासण्या करणं गरजेचं आहे. तेव्हा तुमच्या डॉक्टरांना न विचारता मनाने थायरॉईडची गोळी अजिबात बंद करू नका. फालतू आश्वासनांच्या मागे धावू नका. कुठलेही प्रोडक्ट घेऊन किंवा कुठलेही अव्वाच्या सव्वा काहीतरी घेऊन कधीही थायरॉईडची गोळी बंद होऊ शकत नाही. तो मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. त्याच्यासाठी दृढ इच्छाशक्तीसोबतच निश्चयही असावा लागतो की मी माझी विचारशक्ती बदलणार, मी माझ्यामध्ये हवे ते बदल करणार, सकाळी लवकर उठणार, रात्री लवकर झोपणार, बाहेरचं कमीत कमी खाणार, उपवास करणार नाही, चहा अतिप्रमाणात घेणार नाही, दुपारी झोपणार नाही, रात्री लवकर झोपेल. ही जी लिस्ट आहे पथ्यांची ही तुम्ही जर पाळायची तुमची तयारी असेल लाईफ लॉंगसाठी तरच तुम्ही थायरॉईडची गोळी बंद करायचा विचार करा. आणि जर तुमची पाळायची तयारी नसेल तर थायरॉईडची गोळी बंद करायचा अजिबात विचार करू नका. करायची असेल तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्याला माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्यापैकीच एका मैत्रिणीचा प्रश्न होता की मॅडम थायरॉईडची गोळी बंद होऊ शकते का, त्याला उत्तर द्यायचं म्हणून हा व्हिडिओ बनवला होता. माहिती आवडल्यास Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.